Welcome to my channel. Please subscribe my channel. आज पाहणार आहोत विठ्ठल रुक्मिणी स्पेशल मराठी उखाणे. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप, रावांना आवडतात विठ्ठल रुक्मिणी खूप. विठ्ठलाच्या देवळात उदबत्तीचा वास, रावांच्या तोंडात पेढ्याचा घास. टाळ वाजे मृदुंग वाजे, वाजे हरिनामाचा वीणा, राव निघाले पंढरपुरा, मुखा विठ्ठल विठ्ठल बोला. विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओठी, रावांचे नाव घेते माझ्या चुका घे रे देवा. तुळशीची शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात, रावांचं नाव घेते सुखी आहे संसारात. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तांचा. पाणी घालते तुळशीला, वंदन करते देवाला, सदानंदी ठेव माझ्या रावांना, हीच प्रार्थना पांडुरंगाला. विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी. आषाढी एकादशीला दरवळला उदबत्तीचा वास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली, रावांचा जन्म देणारी धन्य ती माऊली. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपूरच्या विठ्ठलाचे, आग्रहाखातर तुमच्या नाव घेते रावांचे. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी, रावांची साथ जन्मोजन्मी असावी. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले, रावांच्या संसारात मी आनंदाने न्हाले. विठ्ठलाच्या दर्शनाने जीवन होते साकार, रावांचं नाव घ्यायला कशाला करायचा विचार. आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाली विठ्ठल रुक्मिणीची जोडी, रावांच्या संसारात राहो अमृताची गोडी. सकाळ सकाळी असते मुखी विठ्ठलाचे नाम, रावांचे होते सर्व सोपे काम. भाळी चंदनाचा टिळा, तुळशी माळ गळा, रावांचं नाव घेते लागलाय पंढरपूरचा लळा. तुकाराम महाराजांनी लिहिली तुकारामाची गाथा, रावांच्या सुखासाठी पांडुरंगासमोर झुकवते माथा. पांडुरंगापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली आयुष्यात गोडी. मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, अशीच वाढत राहो रावांची कीर्ती. दीनदुबळ्याचे पांडुरंगाने ऐकावे, रावांसारखे पती मिळाले आणखीन काय मागावे. नवीन नवीन छान उखाणे पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.